अहो, तूच पण मला घेऊन दे म्हटलं.
पैसे द्यायला होते.
इकडे रे तन्मय.
40 नाही, 30 हजाराचा आहे तो.
चहा प्यायला थांबलेलो आहे, पुण्याला चाललोय, पण चहावाल्याने खूपच वेळ लावलाय आणि तर अर्धा तास झाला, अजून चहा येत नाही आम्हाला. बोर झालो खूप आम्ही, पण चहा प्यायचा आहे, झोप येते ना, 7 वाजले आता.
हा आमचा भाऊ.
आम्ही थांबले चहा प्यायला.
तरी तर बोर झालो आहे ना लक्ष?
हा.
उशिराने चहा आला, आता आम्ही चहा घेतो.
पावभाजी.
गुळाचा चहा आहे, लक्ष प्यायचा.
झाला का स्वयंपाक?
चहा मस्त आहे.
चहा नाही पीत मी, दूध पितो. आम्ही दूध पितो, दूध.
हा.
आम्ही चहा नाही पित, आम्ही दूध पितो, दूध.
दूध पितो.
ताकद आते.
ताकद आती है.
आणि हा दूध आणि
आणि यांना चहा आवडतो आहे ना रे, हे चहा पिता.
डोकं दुखते त्याच्यामुळे.
सगळ्यांना चहा आवडतो बस दूध. हे पाहिजे.
बस रे. आता आम्ही चहा वगैरे घेतलाय, निघालोय प्रवासाला. हवा सुटले, एकदम पावसाचं वातावरण झालंय, पाऊस चालू आहे.
यांचा आहे ना गं हे. आणि एक आयफोन घेतले तुम्ही.
तर आम्ही आत्ता गावाला पोचले, रात्र झाली आहे आणि इकडे मळ्यातल्या घरात आलो आहे. म्हणजे या घराची वास्तुशांती आहे परवा, म्हणून आम्ही आलो आहे. तर तुम्हाला आम्ही आता हे अंधारात दिसणार नाही, उद्या सकाळी सकाळी मी तुम्हाला हे घर दाखवणार आहे. पुण्याला पण बंगला आहे, पण इथं शेतात फार्म हाऊस म्हणून छोटंसं घर बांधलेलं आहे. तर उद्या मी हे घर तुम्हाला नक्की दाखवेल.
असं आहे हे घर. आतमध्ये थोडं काम चालू आहे अजून, म्हणजे उद्या मी दाखवेल. आत्ता आहे ना थोडं लाईट फिटिंग, दरवाजे बसवायचं काम चाललेलं आहे. हे घर एकटंच आहे इथं, म्हणजे आहे बाकीचे पण लांब लांब आहे, बाकी सगळं अंधार आहे. एवढ्या दूरवर घर आहे. तर आम्ही पोचलोय आता शेतात आणि आहे घर. तर याची वास्तुशांती आहे परवा. उद्या हे घर मी तुम्हाला दाखवणार आहे.
आता जेवायचं इंतजार.
उद्या या घराचा व्लॉग मी बनवणार आहे.
आम्हाला बी मग जेवू आपण.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच हे फार्म हाऊस कसं बांधलं आहे, म्हणजे छोटंसंच आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळचे 7 वाजले आणि सूर्य उगवण्याच्या याच्यात आहे, त्याच्यामुळे मस्त वातावरण तयार झालेलं आहे. पक्ष्यांचा आवाज येतोय, किलबिलाट सगळीकडे. थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे सूर्य अजून निघालेला दिसत नाही व्यवस्थित. आणि असं गावाकडेच वातावरण आहे सकाळी सकाळी. लक्षण ते तिकडे खेळायला गेले आंब्याखाली, तिकडे मी जाते थोडी चक्कर मारून येते. घरात पूर्ण आवरायचं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळं मग मुलांना बाहेर पाठवलं. तर घरात पूर्ण पसारा आहे, पूर्ण आवरायचं काम चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं मग मुलांना इकडे आंब्याच्या झाडाखाली पाठवलं. थोड्याच वेळात मी घर कसं बांधलेलं आहे ते दाखवणार आहे. म्हणजे एकदम कमी बजेटमध्ये त्यांनी घर बांधलं. शेतात रोज अपडाऊन करावं लागायचं. इथून 15 किलोमीटर अंतरावर आभोणा म्हणून सिटी आहे, निम सिटी, तिथे ते राहायचे. पण मग तिथून यायला त्यांना वेळ लागायचा, पुन्हा इकडे यायला गाडी नसायची, त्याच्यामुळं घर बांधायचं. आणि हा आहे मिरचीचा प्लॉट, म्हणजे अर्ध्या या भागामध्ये मिरची त्यांनी लावलेली आहे. काय ग? तर इथे थोडे आंब्याच्या झाडाला आंबे आलेले आहे. माझ्या सासरी भरपूर आंबे आलेले, पण इकडे माहेर आहे ना आंब्याचे झाडच कमी आहे ऑलरेडी.
मम्मा, ट्रॅक्टर दिसतंय ना इथं ट्रॅक्टर.
हो, पाडला का आंबा? बाप रे, किती पाडले.
आता मी आता अशी कट्टी आता
आणि इकडे आंबेच नाही, आंब्याचे झाडं पण आहे.
अरे आपला ना, तू काय घेऊन पळतो रे? हुशार.
पकड मला. एक पकड.
मम्मा.
पाडला रे? नाही. तर इथे तन्मयचं चाललं आंबे पाडायचे. नाही पाडणार तन्मय, नको पाडू.
पाडलाय.
पाडला.
हो, तीन पाडले. हा, आता
तरी त्या आंब्याच्या झाडाखाली मस्त हवा सुटली आहे, त्याच्यामुळं मुलांना पण बरं वाटतं, म्हणजे दमट वाटत नाही, गरम वाटत नाही.
चप्पल घालून.
आणि हे इकडे घर दिसतात, तर एकदम जवळच पूर्ण शेत आहे इकडे, त्याच्यामुळं वातावरण. ए नको.
पकडा तू मा पकड.
म्हातारी यायचा आंबा.
पकडा पकडा खेळायची, तू मा पकड.
नाही लक्ष तिकडे.
उई.
पकड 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 पकड. पकडलं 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 पकडलं.
नाही लाईक चीटिंग केली, पकड. चल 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 चल.
लवकर.
ते जाते बघा, मी आंबा पाड.
आंबा पाडताय हे दोघं. किती आंबे पाडले रे?
साईड लक्ष साईड.
किती? नको तन्मय, पडशील.
Thank you मला आंबा पाडायला.
तर हे मिरचीचे प्लांट आहे, अजून छोटे छोटेच आहे. तर आता मुलांचं खेळून झालंय ना, आम्ही चाललोय घराकडे. मुलं बोर झाली. तिकडे जे डोंगर दिसतंय ना, तिथं गाव आहे, म्हणजे एकदम जवळ आहे. दिसायला लांब दिसतं पण जवळ आहे. 5-10 मिनटं लागतात पायी पायी जायला. हा इथून समोरून रस्ता आहे गावात जायला. का रे परत आला लक्ष?
मला पण आंबा काढायचा.
हां चला.
मला आंबा काढायचा.
अरे इथं मँगो नाही, तिकडे आपल्या गावाला किती मँगोच मँगो आहे. तर ही घरची मागची बाजू आहे. हे आहे मागचा दरवाजा. इथे आहे किचन. हे आहे किचन. इथं वहिनीचे चालले पोळ्या. ही एक रूम आहे. काम चालू आहे आणि आज चालू आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. Bye bye, see you.